कथा श्रीरामे पावना वक्ता, श्रीरामे पावना श्रोता, श्रीरामे सुणता ग्रंथार्थ.
नाथ महाराज आपल्या सगळ्या लोकांना विनंती करून सांगू लागलेले, राम नामामुळं, रामाच्या कथेमुळं हा ग्रंथ पावन आहे आणि तसाच रामनामामुळं ऐकणारे श्रोते पण पावन आहेत आणि तसंच रामनामामुळं वक्ते पण पावन आहेत. म्हणजे एकंदरीत असं सांगायचं त्या सगळा हा ग्रंथच सगळ्याला पावन करणार आहे. अज्ञानी जीवालाही पावन करणार आहे आणि ज्ञानी जीवालाही पावन करणार आहे. हे अशा प्रकारची रामकथा.
श्रीरामे धन्य धरणी, श्रीरामे धन्य करणी, श्रीरामे धन्य वाणी, श्रीरामायणी विनटली.
या रामामुळं हे धरती पवित्र आहे आणि रामनामामुळं वाणी पवित्र आहे. रामनामामुळं वाणी कशी पवित्र की या वाणीनं रामाचं या ठिकाणी पूर्ण वर्णन केलेलं आहे आणि ज्याची वाणी धन्य आहे तेच वाणी हे वर्णन करू शकते. इथं कुणालाही वर्णन करता येत नाही आणि कुणीही वर्णन करू शकत नाही.
श्रीरामे पावन संसार, श्रीरामे पावन चराचर, श्रीरामे पावन नर जे तत्पर नित्य स्मरती.
या रामनामामुळं आपला प्रपंच धन्य आहे, कारण रामनामामुळं आपला प्रपंच पण चांगला या ठिकाणी होतो. आणि राम नाम गाणारे हे तर किती पवित्र येतो, त्याचा तर काही मोजमापच करता येत नाही. हे अशा प्रकारचं रामनाम आहे.
राम नामे सरपे तोंड, राम नामे सरले किष्कंद कांड, आता उगवले सुंदर कांड ती प्रचंड प्रतापी.
त्या नाथ महाराज आपल्याला सांगायला लागले, या रामनामामुळं हे सगळं पवित्र आहे आणि या रामनामाबरोबरच कालच्या अध्यायाच्या ठिकाणी किष्किंधाकांड समाप्त झालेलं आहे आणि आजच्या अध्यायापासून या ठिकाणी सुंदरकांडाची समाप्ती झालेली, सुरुवात झालेली आहे. मग हे सुंदरकांड कशा प्रकारचं आहे, तर या सुंदरकांडाची कथा आता आपण सगळेजण ऐका.
पहा रामनामाची थोरी, श्रीराम आहे सर्वांतरी, राम नाम सत्वर उच्चारी, तेने भवसागरी तरतील.
त्या या रामनामाची थोरवी किती ते नाथ महाराज सांगू लागलेले. रामनाम एवढं थोर आहे का ज्यानं प्रपंच करून या ठिकाणी असणार रामाचं नामस्मरण केलेलं आहे तर तो माणूस या जगामध्ये पावन आहे. कारण रामाचं असणार हे कसं आहे की सर्वाभूती राम देहादेही एक सर्व हे अशा प्रकारचं असणार राम प्रत्येक जीवाच्या अंतरामध्ये आहे.
मी ना
राम कुठल्याही असणाऱ्या जीवाला सोडून राहिलेला नाही.
सुंदर कांडाची कथा व्रती, आदिमध्ये आणि प्रांती, हनुमंताची परमख्याती, सीता शुद्धार्थी प्रताप.
विचार दादाला. तिकडचे येणार.
या सुंदर कांडाची ख्याती कशी आहे? या सुंदर कांडामध्ये
खाली बस, खाली बस, खाली बस ग.
काय एकच घ्यायचं, आज दोन अध्याय होत नाही. मग आता लय मोठे जरी असली तरी सगळ्याचे 5-5 व्हाव्या, त्याला काय. <laughs> हो, मग मी बी आता लगेच बंद करतो आणि दुसरं कोण आहे ते या.
ते आले तर तिकडचे येणार आहेत अजून, तिकडं मंदिरात आलेत अजून.
हो ना, हो ना, हो ना. नाही 200 व्हावे नाही. किती ओळी? मग हे रामनाम किती सुंदर आहे आणि किती पवित्र आहे.
कालच्या सारखं व्हायचं.
या सुंदर कांडामध्ये सुरुवातीला एक हनुमंतानं कशी ख्याती केली ते ऐकायला मिळेल. मध्य कांडामध्ये सुद्धा हनुमंतानं किती ख्याती केली ते ऐकायला मिळेल. आणि कांड संपता संपता अजून या कांडामध्ये हनुमंतानं सगळ्यात श्रेष्ठ ख्याती कशी केली ते पण ऐकायला मिळणार आहे. आत्ताच काकी म्हणल्या सुंदरकांड लय ऐकण्यासारखं. तर एकदा सगळ्या श्रोतेलीच विनंती करतो मी, जर तुम्हाला जमत असलं तर प्रत्येक मंगळवारी 2 अध्याय ठेवा, मी माझी हाजरी लावतो.
कुठं ठेवायचे?
येतच
हो.
येता ना सगळेजण?
हो हो, बघा आता सगळ्याला विचार.
येता का सगळेजण? प्रत्येक मंगळवारी जमत ना?
हो हो. येते सुरू, एकदा सुरू झालं.
हो म्हणा की सगळे लोक. हा, प्रत्येक मंगळवारी.
हो, काय येतात म्हणाले.
मग जसं काकी म्हणल्या सुंदरकांड अत्यंत श्रेष्ठ आहे, तसं मग सगळ्याला सुंदरकांड ऐकू द्या.
आणि पुढचं जर कांड करायची जर तुमची इच्छा असली तर तुमची सेवा आम्ही कवर बी करायला तयार आहे. वर्षांची 2 वर्षांची नाही नाही जवळपर्यंत आमची वाणी चालती तवरपर्यंत बी तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमची सेवा करायला तयार आहे. चला आता मंगळवारपासून, आज मंगळवार आहे, आज 8 ते 2 अध्याय होतील बघा. आणि न विसरता सगळ्या जणांनी 1 वाजता या ठिकाणी यायचं. चला.
त्यांच्या प्रतापाची थोरी राहोनी लंकेच्या शिखरी, शोधावया सीता सुंदरी विचार करीत ऐका.
पुन्हा या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागलेले की हनुमंतराय लंकेच्या शिखरावर बसतील, शिखरावर, आणि शिखरावर बसून हनुमंतराय आपला काय पराक्रम करते, आपले किती ख्याती करते ते आपण पुढे ऐका.
त्रिकुटाच्या शिखरावरी हनुमंत वेदोनिया पाहे चोफेरी, तव देखे कनक कळसाची हरी गगनोदरी लखलखिती.
हनुमंतराय त्या पण लंकेतून परत लंकेमध्ये आलेले आणि त्यांनी जर त्या लंकेकडे पाहिलं तर शिखराच्या वळीच्या वळी त्या ठिकाणी चमकाय लागल्याच आहे आणि ह्या लंकेची शोभा त्या ठिकाणी हनुमंतानं पाहिलेली आहे.
जैशी नक्षत्रे नभाच्या पोटी, शुभ्रभा शोभती गोमटी, कनक कळसा लखलखिती, त्रिकुटी कोट्यान कोटी लंकेमध्ये.
त्या सगळ्या सोन्याच्या कळसाच्या हारीच्या हारी त्या ठिकाणी चमकाय लागल्यात आहे आणि ते हनुमंतराय त्या ठिकाणी असणार पाहू लागलेले आहेत.
द्यावी अमरावतीची उपमा, त्याहुनी अधिक इंची महिमा, लंका निर्माण करी ब्रह्मा विश्वकर्मा प्रेरुणी.
बोला बोला तुम्ही. त्या हे जे असणारे लंका ब्रह्मदेवाच्या आज्ञेनुसार विश्वकर्म्याने या ठिकाणी निर्माण केलेली आहे आणि त्या असणाऱ्या लंकेमुळं त्याच्यामुळं हे लंकेचं एवढं महत्व आहे. हे लंका म्हणजे इंद्राच्या अमरपुरीपेक्षा अधिक काही असे या ठिकाणी दिसू लागलेले आहे. आता मी सेवा पूर्ण करतो आणि सगळ्या लोकांना 10.